नाशिक महानगरपालिकेच्या नवीन नाशिक घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या पुढाकाराने नंदिनी नदी कॉर्नरचे सुशोभीकरण करण्यात आलेलं असून या उपक्रमाचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या उपक्रमामागे विभागीय स्वच्छता निरीक्षक आणि संजय गांगुर्डे, स्वच्छता निरीक्षक विशाल आवारे आणि त्यांच्या टीमचा मोलाचा सहभाग आहे. यामुळे नदीकाठच्या स्वच्छतेला चालना मिळणार असून परिसर सौंदर्यीकरणासही हातभार लागणार आहे. यावेळी सर्व विभागांचे अधिकारी, पर्यावरणप्रेमी आणि नागरिक सहभागी झाले. नंदिनी नदीच्या उगमस्थळापासून ते टाकळीपर्यंत नदीच्या स्थितीचा आढावा घेण्यात आला. या दौऱ्यामध्ये गोदावरी पार्कच्या धर्तीवर नंदिनी पार्कची संकल्पना साकारण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. भविष्यात नदी पुलाजवळील कचरा पडणाऱ्या ठिकाणी नंदिनी नदी कॉर्नरच्या धर्तीवर नवीन कॉर्नर विकसित केले जातील. नदीची स्वच्छता आणि निर्मळता कायम राहील. येणाऱ्या कुंभमेळा आणि हरितकुंभाच्या पार्श्वभूमीवर ही तयारी महत्त्वाची ठरणार आहे. महानगरपालिकेच्या वतीनं सर्व नाशिककर नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की कोणी नंदिनी नदीमध्ये किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये. असे आढळल्यास संबंधित व्यक्तीवर दहा हजार ते पंचवीस हजार पर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येईल. उद्घाटन प्रसंगी उपस्थित घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक तथा उपायुक्त अजित निकत, गोदावरी संवर्धन विभागाचे उपायुक्त नितीन पवार, उद्यान विभागाचे अधीक्षक विवेक भदाने, विभागीय अधिकारी जयश्री बैरागी, विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे, स्वच्छता निरीक्षक विशाल आवारे, विजय थोरात, जयंत राबडिया, रावसाहेब रुपवते, प्रशांत परब, सुखदेव वाघमोडे यांच्यासह पर्यावरणप्रेमी राजेश पंडित, अपर्णा कोठावळे, चंद्रशेखर पाटील, दत्तात्रय ढगे, सोमनाथ मुठाळ, मनोज साठे, रोशन केदार, निलेश जमाल, योगेश कोठावळे, अनंत संगमनेरकर, विष्णू गटकळ आदींचा समावेश होता. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.